मी आता तुम्हाला इथं नायगावमध्ये आम्ही पोचलोय आणि तुम्हाला एक गोष्ट मला इथं जाता जाता दिसली, त्यामुळे तुम्हाला दाखवते. मी ज्या शाळेत दहावी, ही माझी शाळा आहे दहावीपर्यंतची.
की बघा कोई मिल गया मधला जादू झालाय. तर चला आता
सगळीकडे पाऊस आलाय आणि आता तो पाऊस इकडे पण येणार आहे, त्यामुळे आता आम्ही रेनकोट घालतोय.
घाला बाबा रेनकोट.
माझा मूड ऑफ झाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळच्या नऊ नऊ वाजल्यात आणि आता आम्ही चाललेलो आहे Mandhardevi ला दर्शन घ्यायला. आणि ही दिसते काय? हां, तर प्रीती ॲज युजल उशीर
कसं यार, मला तुम्ही सगळं सामान घ्यायला लावता,
एकदम उशिरा झालेली आहे.
किती हाल आहेत बघा माझं.
आणि ही अशी आपली बाईक. आणि <clears throat> तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पेट्रोल भरायचं आणि ह्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहे शिरवळवरून Mandhardevi ला जायचा रस्ता. एक शॉर्टकट आहे, भोरमार्ग एक आहे आणि नायगाव मार्ग एक आहे. तर तो आम्हाला तो आम्ही तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये एक्सप्लोर करून सांगणार आहे की काय कसा आहे रस्ता, अवघड आहे, ठीक आहे आणि किती वेळ लागतो पोचायला, तो पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. पण आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पेट्रोल टाकूया, कारण की गाडीत पेट्रोल खरंच खूप कमी आहे. तर पहिले पेट्रोल भरू आणि मग बाहेर जाऊ. आता आम्ही नाश्ता फक्त लाईट लाईट केलेला आहे, बाहेर जाऊन काहीतरी खाऊयात.
हम्म.
आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला कॅश घ्यावी लागणार, कारण की वरती ऑनलाईनचा खूप इश्यू आहे. होता ऑनलाईन पण नेटवर्कचा इश्यू असल्यामुळं तिथं होत नाही, त्यामुळे कॅशचं काहीतरी जुगाड करावं लागेल पेट्रोल पंपावर. तर बघूयात, चला मग.
<laughs> झाली झाली.
तर पाठीमागच्या साईडला बघताय तो आहे मुंबई पुणे बँगलोर हायवे आणि ह्या साईडला आहे पंढरपूर फाटा आणि ह्या साईडला आहे
ह्या साईडला नायगाव रोड, जो की आपल्या सावित्रीबाई फुलेंचं जन्मस्थान आहे.
पण त्या त्या गावातनंच आपल्याला जावं लागतं पुढं. म्हणजे हा अतीत मार्ग आहे आणि दुसरा रस्ता म्हणजे भोर मार्ग आहे.
भोर मार्ग,
तर आता आपण एक्सप्लोअर करणार आहे अतीत मार्गे.
अतीत मार्गे आम्ही चाललोय आता सध्या.
अतीत मार्गे जाताना पण घाट लागतो आपल्याला, तो पण एक्सप्लोअर करायचा. पण त्या अगोदर जर तुम्हाला यायचं असेल तर शिरवळवरून आलं का मुंबई पुणे बँगलोर हायवे आल्याच्या नंतर हा हायवे शिरवळमधून बाहेर आल्यानंतर फुलमळा लागतो, त्यानंतर हा ब्रिज लागतो, ब्रिजवरून नायगावला रस्ता आहे, त्या साईडला जावं लागतं.
ह्या रोडला नाही जायचं.
तर चला मग आता जास्त वेळ नको घालवायला, आपण पहिल्यांदा ह्याला जाऊयात नायगाव रोडवरून Mandhardevi ला. Let's go.
मी आता तुम्हाला इथं नायगावमध्ये आम्ही पोचलोय आणि तुम्हाला एक गोष्ट मला इथं जाता जाता दिसली, त्यामुळे तुम्हाला दाखवते. मी ज्या शाळेत दहावीपर्यंत शिकले ती ही शाळा, ही माझी शाळा आहे दहावीपर्यंतची.
छान आहे.
चला.
इथंच इथंच सावित्रीबाई फुलेंचं जन्मस्थान आहे ना?
जन्मस्थान आहे. हा, इथून पुढे गेलं ना थोड्या रस्त्यावरती, तिथून आतमध्ये. चला.
नक्की या, भेट द्या, नक्की द्या.
हम्म तीन जानेवारीला भरपूर मोठा कार्यक्रम असतो इथं. जाऊया.
ठीक आहे, चला आता आपण जाऊया, पाऊस नाही तर.
हम्म ऊन पडलंय ऊन पडलंय करत करत आम्ही इतक्या पटकन निघालो, लवकर निघालो. पण
माझी काही चूक नाही, माझी काही चूक नाही. आता ते ऊन आहे, नॅचरल आहे, येईल जाईल, आपण काय गॅरंटी. आता पुढे तर फक्त पाऊस आलाय.
पण आम्ही इथपर्यंत येईपर्यंतच पाऊस आलाय. आम्हाला अजून पुढे चाळीस मिनिटं जायचंय आणि लगेच पाऊस आलाय. तिकडं पुढं बघा, हे पूर्ण दिसतंय ना, हा सगळा डोंगरचा एरिया आहे, पण तिथं सगळा पाऊस येतोय. आता सगळीकडे पाऊस आलाय आणि आता तो पाऊस इकडे पण येणार आहे, त्यामुळे आता आम्ही रेनकोट घालतोय.
घाला बाबा रेनकोट.
माझा मूड ऑफ झालाय, बाकी काही नाही.
आता अजून आम्हाला अठरा किलोमीटर जायचंय. अकरा वाजतील समथिंग, तेहतीस मिनिटं, अर्धा तास दाखवते अजून. आणि असं काहीसं वातावरण झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे. आणि हे प्रीती बघा, कोई मिल गया मधला जादू झालाय. पण आता चला, आता पाऊस, आम्ही रेनकोट घातला आणि पाऊस गेला. चला मग अठरा किलोमीटर राहिले, लवकर लवकर जाऊ. मोकळाच रस्ता आहे, त्यामुळे काय एवढं हे नाही. चला.
तुम्ही जर आता पावसाळ्यात येत असताना तर प्लीज बाबा स्वेटर बिटर काय घालून या सगळं, कारण आता पाऊस पण नाहीये. एवढं गार लागतंय ना, मला बोलता पण येत नाहीये. कसली थंडी वाजतीये, असं वाटतं जणू फ्रीजर मध्ये बसलोय आपण, एवढी थंडी वाजते.
आणि मेन म्हणजे आज एवढी गर्दी नाही, मोकळं आहे, त्याच्यामुळं हा एक बेनिफिट आहे. बघूया.
तर अशा प्रकारे आमचं छान असं दर्शन झालेलं आहे. आणि छान म्हणजे कसं, पाऊस नाही काय नाही, ऊन तर नाहीच पण थंडी, हा गर्दी नाही काय नाही, आणि दर्शन पण चांगलं झालंय.
आणि निवांत दर्शन झालंय.
तर आता थोडा वेळ इथं जरा बसूयात आणि खाली जाऊन थोडंसं काहीतरी खाऊयात आणि मग घरी जाऊया. दर्शन एक नंबर झालं, गर्दी नाही काय नाही.
हम्म गर्दी अजिबात नाही, पण गार भरपूर लागतंय.
हा त्याच्यामुळं
म्हणजे पाऊस नाहीये, थोडं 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 रिमझिम पडतीये, पण अं, असं गारठून आलंय नुसतं.
हा तर चला मग आता थोडासा इथं बसूया आणि मग नंतर खाली जाऊन हॉटेलमध्ये काहीतरी नाश्ता वगैरे करू आणि मग आपण पुण्याला पण जायचं आपल्याला, तर मग आपण वापस घरी जाऊ. चला. अशा प्रकारे आमचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि हे पाठीमागं बघू शकता.
मागच्या साईडला मंदिर आहे, आशीर्वाद इथूनच घेऊ शकता तुम्ही पण.
हा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला येण्याचे मार्ग पण आम्ही देऊच. आणि इथं बरेच राहण्याची वगैरे सोय पण आहे, राहण्याची, खाण्याची, आंघोळीची पण सोय व्यवस्थित होते इथं.
हम्म
फक्त एवढंच की इथं जरा फसवाफसवी जास्त होते, याच्यावरती जास्त लक्ष द्या. आणि बाकी म्हणजे काय, जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा नवीन असाच व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत.
बाय.